वैकुंठाला गेले ही वार्ता जेव्हा निळोबारायांच्या कानी पडली तेव्हा निळोबाराय विचार करू लागले की तुकोबारायांनी आपल्याला सांगितलं होतं की तुम्हाला अनुग्रह दिल्याशिवाय वैकुंठाला जाणार नाही, तर आम्हाला अनुग्रह न देता वैकुंठाला कसे गेले? निळोबारायांनी उपोषण मांडले. निळोबारायांचे उपोषण असे नव्हते तर ते कोणतेही अन्न न ग्रहण करता उपोषण होते. निळोबारायांचे कोणतेही अन्न न ग्रहण करता उपोषण होते. आजही काही लोक उपोषण करतात. त्यांचे उपोषण असे असते की नका विचारू, पहिल्याला भूक लागली की दुसरा बसतो, पहिला वडापाव खाऊन येतो, याला चक्री उपोषण म्हणतात. निळोबारायांचे उपोषण एक दिवस दोन दिवस नसून सलग 42 दिवस होते. 42व्या दिवशी स्वतः परमपिता भगवान परमात्मा प्रकट झाले. तेव्हा देव म्हणाले, निळोबा उठा, मी आलोय. परंतु निळोबारायांनी ओळखलं हा तुकोबारायाचा आवाज नसून दुसऱ्या कोणाचा तरीच आवाज आहे. निळोबाराय म्हणतात, तू कोण आहेस? तेव्हा देवाने आपला परिचय दिला. देव म्हणतात, मी या सृष्टीचा निर्मिता, पालक, सहारक आहे. माझ्या सत्तेनेच वृक्षाचे पान हलते, वृक्षाची ये पाने हले ज्याची सत्ता राहिल्या अनंत मंगळ कोठे. मनुष्याचा व्यवहारी माझ्या सत्तेनेच चालतो. असा हा ब्रह्मांडाचा चालक असणारा पांडुरंग तुमच्या समोर उभा आहे. निळोबाराय म्हणतात, मी तुझा धावा करत नसून तुकोबारायांचा धावा करतो. मी तुझा धावा करत नसून तुकोबारायांचा धावा करतो. तुला इथे कोणी बोलवलं आहे? तुझं लागे येथे बोलविले कोणी? पाहिल्या वाचून आला सिका, पाहिल्या वाचून आला सिका. तेव्हा पांडुरंगालाही परत वैकुंठात जाऊन निळोबारायांना तुकोबारायांना अनुग्रह देण्याकरिता पाठवावंच लागलं. तेव्हा पांडुरंगाला परत पाठवण्याची ताकद आणि वैकुंठातून मृत्यूलोकात बोलावण्याचे सामर्थ्य असा अधिकार प्राप्त असणारे निळोबाराय संतांचा महिमा अभंगाच्या प्रथम चरणात वर्णन करतात.